नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीत जुन्या मुंबई पुणे महामार्गावर आज शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एक जणाचा जागीच मृत्यू झाला तर तिघे जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ललित सासवडकर, वय वर्ष बेचाळीस, राहणार माळीनगर, वडगाव मावळ हे आपल्या स्प्लेंडर गाडीने चुकीच्या दिशेने जात असताना लोणावळ्याकडून येणाऱ्या बुलेट गाडीला समोरासमोर धडकले. यामध्ये ललित यांचा मृत्यू झाला असून बुलेटवरील शुभम जगताप व श्रेयस सूर्यवंशी हे दोन तरुण, वय अंदाजे अठरा ते वीस वर्ष, दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. तर स्प्लेंडरवर मागे बसलेला तरुणही किरकोळ जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच वडगाव मावळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.